नमस्कार, मी वैष्णवी जोशी. News Marathi 24x7च्या सर्व प्रेक्षकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर एक नजर टाकूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. मानाचा दुसरा गणपती अर्थात तांबडी जोगेश्वरी गणपतीची स्थापना झाली असून पुण्यामध्ये सध्या जल्लोषाचं वातावरण आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब गणपती बाप्पाची प्राण प्रतिष्ठापना आणि पूजा केली आहे. तर गणेशोत्सवानिमित्त वर्षा निवासस्थानाला फुलांची सजावट करण्यात आली आहे.
श्रीकांतजी, श्रीकांतजी, मोबाईल खाली घे ना. सीमा मागे ना, सीमा. सीमा, सीमा, सीमा मागे हो ना, सीमा थोडा.
अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांच्या घरी गणरायाचे आगमन झालं असून अकोला शहरातील रामनगर भागातील धोत्रे यांच्या निवासस्थानी गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावेळी संपूर्ण धोत्रे कुटुंबीय उपस्थित होते. अकोल्याचे खासदार म्हणून विजयी झाल्यानंतर अनुप धोत्रे यांचा हा पहिलाच गणेशोत्सव असून राज्यातील शेतकऱ्यांवरचं संकट दूर करण्याचे साकडं यावेळी अनुप धोत्रे यांनी गणरायाला घातलंय.
आज बाप्पांचं आगमन झालं आहे. अतिशय आनंदामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्साहामध्ये हा सण आपण साजरा करतो आहे. शेतकऱ्यांवर अतिवृष्टीमुळे जे संकट आलं आहे ते संकट बाप्पा दूर करतील. एक चांगलं पीक शेतकऱ्यांना भेटेल. विशेषतः सोयाबीन पिकावर फुलं कमी असणं, शेंगा कमी असणं असं संकट शेतकऱ्यांना दिसतं आहे. ते संकट दूर होऊन एक चांगलं उत्पन्न यावर्षी त्यांना भेटेल असं मी साकडं गणरायाला घातलं आहे.
तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार. धन्यवाद.